मित्रांनो, आज मी हिंडत हिंडत इकडे हा डोळ्या काही येईल, पाहू शकता किती भारी वातावरण आहे. इकडे हा टाकल्या काही बांधव राहिलाय गपचीत काय कर नाही तर मला झोप. इकडे मग इकडे काकडी आहे, कोणाची काय माहिती, भोवतून जाळे लावून एक त्यांना वाटतं का लगेच त्यामध्ये एखादा चोर घुस. मी आत मिरच्या खोडायला चाललो कोणी घेऊन, फादरने बोलावलाय, लय डोकं उठवत आहे ते फादर आहे पण. पाहू शकता किती भारी वातावरण आहे, सायकल चालवायला मस्त रस्ता आहे. इकडे काय आहे, घ्यावडा का काय आहे, त्याच्यामध्ये बाई बाई नको. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता टावर होत्या, दोन जोडप्या चढेल होत्या. पाऊस हांड्याला गेलता माणूस याच टावरवर. काय ना आवडत बोलायचं होतं, ठेवू का?